दादाची आणि अंजलीबाईची भेट झालेली आहे आणि भेटून खरंच खूप आनंद वाटला. असं वाटत होतं की स्वामींसोबत बोलत आहे मी आज.
<laughs> हो, नाही हो, नाही, आनंद वाटला.
मी तर म्हणजे गप्पच होते.
नाही, छान वाटलं, खरंच
हां.
हां,
खूप छान वाटलं भेटून.
Thank
खूप छान, म्हणजे खूप छान. अं, म्हणजे माझ्यासोबत वाईट केलेली आहे तर नक्की काही ना काही तुमचा याच्यात हेतू असणार.
नाही, नाही, वाईट हे बघा, वाईट जे होतंय ना ते चांगल्यासाठीच होतंय आणि चांगलं होण्यासाठी होतंय.
हां.
हम्म.
आणि समजा एक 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 वेळ आहे आणि तुमचं काहीतरी वाईट होणार आहे. त्या वाईट वेळेत जर तुम्ही अ, समजा ते वाईट वेळ टाळण्याचा प्रयत्न केलात किंवा त्यापासून पळण्याचा प्रयत्न केलात.
हॅलो फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे आणि माझे ब्लॉग एन्जॉय करत असणार. चला, निगेटिव्ह गोष्टी आणि निगेटिव्ह लोकांकडे दुर्लक्ष करून नवीन वर्षाची सुरुवात केली होती स्वामींच्या दरबारात. आता वास्तविक बघ, आता स्वामींच्या दरबारात नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे तर सर्व काही चांगलंच होणार. जे काही वाईटही झालं तर त्याची स्वामींचीच इच्छा म्हणत असते. आपल्या आयुष्यात एखादी वाईट गोष्ट टाळायची असेल तर स्वामी आपल्याला ते दुःख देतात. तर फायनली आपण आलेलो आहोत फेमस असे क्रिएटर आणि स्वामी भक्त म्हणजेच की अंजलीबाई, जिला साक्षात स्वामींची प्रचिती झालेली आहे आणि मरणाच्या दारातून ती व्यक्ती बाहेर आलेली आहे. अशा स्वामी भक्तांना आपण भेटायला आलेलो आहोत सोलापूरमध्ये, म्हणजेच की दादा आणि अंजलीताई यांना. सगळ्यात अगोदर आम्ही इथं गाडी पार्क केली तर दादा वर होत म्हणजे खिडकीमध्ये होते आणि आम्हाला सांगत होते की तिथे गाडी उभी करा आणि अशी घ्या. वाटलं नव्हतं की इतका छान त्यांचा स्वभाव आहे आणि मी तर कधी स्वप्नात पण विचार केला नव्हता की त्यांची आणि माझी भेट होणार आहे. परंतु हा योगायोग आलेला आहे तो फक्त आपल्या प्रगतीमुळे, म्हणजे प्रगती अचानकपणे माझ्यासोबत दर्शनाला आली आणि तिच्यामुळे आम्हाला या क्रिएटरला भेटण्याची संधी मिळालेली आहे. तर त्यांनी भरपूर गोष्टी अशा सांगितलेल्या आहे स्वामींच्या वगैरे आणि खरंच बोलताना खूप छान वाटलं, मस्त वाटलं. आणि फायनली आपण त्यांच्या घरात एंट्री केलेली आहे, तुम्ही बघू शकता आणि त्या काय बोलतात नक्की ऐका.
येणं कसं झालं माझं, शरू तर गावाला आहे आणि काल मला ऑफिस होतं आणि सगळ्यांचं हे राहतं ना, आपण इकडे जाऊ तिकडे जाऊ.
हां. हं.
माझा कसला काही प्लॅन नव्हता, आफ्टरनून पर्यंत काही प्लॅन नाही. हिच्या एका मैत्रिणीने मला दोन दिवसांपूर्वी कॉल केला होता की आपल्याला एक शूट करायचं आहे रिगार्डिंग असं.
बरं. हं.
तर मी तिला कॉल आन्सर केला नाही म्हणून काल मी सहज केला की बाई मी फ्री आहे तर तुम्ही आज संध्याकाळी काय करताय.
हं, हं.
आणि कॉल का केला होता तर ती म्हणे की नाही आता मी माझ्या फॅमिलीसोबत आले इकडं, पण मोहिनीताई चालली अक्कलकोटला.
हं.
म्हटलं कधी चालली, तर म्हणे उद्या चालली.
हं, हं, हं.
म्हटलं आता उद्या चालली तर मग माझं होईल जाणं, कारण आज सुट्टी आहे ना, आज सुट्टी घेता येईल. हिला कॉल केला तर ही बाई मला म्हणते नाही मी थोडं चार वाजता चालले, दोन वाजले, मी ऑफिसमध्ये पूर्ण ऑफिस. तर मग मी तिला म्हटलं आता की कपडे नाही काय नाही आणि माहिती पण नाहीये नाही का.
ये बाळा. हां. हं. सो असू दे, असू दे, असू दे, असू दे, असू दे, काही नाही.
जाऊ बडबड.
हां.
हे घ्या. हां, तुम्ही थोडं Adjust करून घ्या.
Thank you so much. नाही नाही काही प्रॉब्लेम नाही, काही प्रॉब्लेम नाही.
हो हो चालते, काही प्रॉब्लेम नाही.
हां.
ओके.
आणि समोरच जिथून आप- तिथून लाईनला तिकडे जातात आणि गुरु मंदिरच्या इकडून लाईन लागते पूर्ण.
हं.
तर आम्ही तिथून जायला लागलो आणि मग म्हटलं की आता आपल्याला मध्ये तर कोण घेणार नाही, दादांचा कॉल काय लागेना, दुसरं कोणाचा काही नाही, हा बाबा तर झोपेतच आहे, फोन केला तर मला म्हटलं साडेनऊला येतो, हा फोनवरच उठून हा हॅलो अरे नाही बसलो मी इकडे.
हां.
अरे मी रात्री जरा बाहेर होतो, मग घरी झाल्यानंतर मग उशिरा गेलो.
त्याला म्हटलं मला कोणाचा तरी कॉन्टॅक्ट करून दे म्हटलं, मला तिथं बाहेर पण भेटायचंय परत म्हटलं तिकडे येऊन सोलापूरला तुला एक मुलगा होता पण आता नाहीये.
झोपेतच.
अरे मग शोध की म्हटलं कोणतरी असेल की कॉन्टॅक्ट मधलं, ह्यांचं कुठं कॉन्टॅक्ट कधी काम येणार म्हटलं इथं.
हं.
हिला म्हटलं जाऊ दे, आज स्वामींचं म्हणणं आहे की तुम्हाला काय कॉन्टॅक्ट होत नाही, तुम्ही जा आणि तिकडे लाईनला थांबा, पण दर्शन झाल्याशिवाय. मग मुखदर्शनाला ना मधनं सोडायला लागले.
हां.
मग हिला म्हटलं आपल्याला मुखदर्शन नाही घ्यायचं, मला आतमध्ये जायचंय म्हटलं, मुखदर्शन नाही. आणि जिथून गेट बंद करतात वटवृक्षाचं आतमध्ये येणार, तिथं आतमध्ये जायला आणि ते गेट आहे ना दाबादाबी सगळी झाली आणि
हम्म.
हं.
बाहेर चाललेलो की आता लाईनला नाही होणार, आता जाऊ द्या जाऊया इकडच्या इकडं.
हं.
त्या गर्दीनं इतकं आतमध्ये ढकललं की आम्ही लाईन मध्ये इकडून इकडं आलोय. आणि त्या लाईनने आम्ही दर्शन करून आतमध्ये जेव्हा गेलो तर आतमध्ये गेलो दोन्ही गेट बंद.
हं.
आम्ही आतमध्ये गाभाऱ्यात असताना दोन्ही गेट बंद झाले.
<chuckles>
पुन्हा बाहेर आल्यानंतर इकडे फोटो काढायला स्वतःचे गेलो, पण फॉलोअर्स इतके होते इतके की म्हणजे सुचत नव्हतं काय, आमचे फोटो बाकी राहिले आणि फॉलोअर्सच फोटो काढायला
सुचत नव्हतं. आम्ही देवाचे फोटो काढत होतो, वटवृक्षाचे वगैरे, ते आमचे फोटो काढायला थांबलेले होते.
थांबलेले. आणि then same timing मध्ये की बाबा झाडून घ्यायचे नाही का, की झाडून घ्यायचे, सगळे बाहेर काढले.
हां.
आणि जेवढी गर्दी असते बसलेली, ते मण्यांचं जे बनवलेलं आहे हा त्याच्यासमोर किती गर्दी, थांबायला जागा नव्हती.
हां. Right, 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 right.
आणि लास्ट मुमेंटला पोलिसांनी सगळी लोकं तिथून बाहेर काढली आणि पूर्णच्या पूर्ण तेवढ्या मोकळ्या पॅसेजमध्ये फक्त आम्ही पाचच लोक होतो आणि सगळी पलीकडच्या लाईनमध्ये होती पूर्ण.
बाप.
ते स्वामींचीच कृपा असते.
आणि तिथं बसून आणि त्याच्यापेक्षा जास्त वस वस म्हण म्हणजे मला म्हणताच नाही काय सांगायचं तुम्हाला. बाहेर आलो आणि इकडचं दर्शन घेतलं, जी मूर्ती आहे मोठी तिथली, आणि ते सगळं दर्शन वगैरे करून झालं, जाऊन नाश्ता केला, आतमध्ये गेलो, शिल्प वगैरे केले स्वामींचे. तिथून माघारी आलो आणि हिचा मुलगा लागला रडायला की मला ते प्राणी मी बघितलेत आणि मला प्राणी घ्यायचेत आतमधून.
हां.
तर दुसऱ्या तर दुकानात रेडीच होईना, मग आम्हाला त्या गर्दीमधनं आम्ही पुन्हा आतमध्ये मेन मंदिराच्या पुन्हा ढकलले गेलो.
हां. <coughs>
आणि मंदिर घेऊन जेव्हा माघारी आलो तर माझ्या मागे कोण असे छान अशा चांगल्या घरातल्या लेडीज होत्या, तर ताट पडायला लागलं ताट पडायला लागलं म्हणून ते ओरडायला लागले, म्हणून मी हाताने खालून ताट दिलं ते असं हे करून, आणि त्या ते ताट इकडून हात पकडला आणि तिथपासून आम्ही जे आतमध्ये तिकडं अन्नछत्र आहे तिथपर्यंत मी त्यांच्यासोबत गेली.
हं. हं, हं.
नंतर ती म्हटली नशीब तू समोर होतीस, हे नैवेद्य आरतीचा हे जे मिक्स करायला तिकडे चालवलंय. मला असं सुचत नव्हतं की म्हणजे कुठून कुठं आलं, इथं यायची काही कारण नव्हती, त्या ताटाला हात लावून तिथे न्यायची काही कारण नव्हती आणि हे सगळं.
हां, हां, हां.
आणि then नंतर तिथं बसलो तर तुमचा कॉल, मोबाईल नंबर आलाय, मी तुम्हाला मेसेज कालपासून केलाय, तेव्हापासून नाही तुमचा रिप्लाय आला, मला आज सकाळी रिप्लाय आलाय.
हं. हं.
मग मी तुम्हाला कॉल केला, मग म्हटलं आता जायचंय, म्हटलं आता काही नाही.
नाही, ते स्वामींचंच असतं सर्व.
आणि हे आकोट ते कुठे इकडं तू सांगितलेलं ते मूर्ती तिकडे जायचं होतं.
हा मुडी.
आणि सिम्पली पर्पज सांगते, तिथं जायचं एकमेव उद्देश हा होता की रीलला ती खूप जागा फेमस केली लोकांनी, मग चला आपण पण एक छान जाऊन असं स्वामींच्या वरती चाललोय मग ते शूट करू, पण ते नाही पर्पज साध्य झाला कुठे.
जागा चांगली आहे. हां.
तर मग इकडे आलो असं आहे.
नाही, जेवढं जे तुम्हाला सध्या आता जे भेटलंय ना ते एवढं की विचार करा, लाखोंची गर्दी त्यात होती. लाखोंच्या गर्दीमध्ये स्वामींनी पाच लोकांना निवडलं. तुम्हाला आणि काही अजून स्वामी भक्त असतील त्यांना निवडलं.
हं, हं.
त्यांचा एक हरकत नाही. स्वामींचा एक माध्य उद्देश त्या पाठीमागचा असतो की त्यांना माहिती आहे की हे तळमळीने माझ्याकडे आलेत आणि ह्यांना कुठलीही इच्छा माझ्याकडे मागायची नाही, फक्त ते मला भेटण्यासाठी आले, कारण नवीन वर्ष सुरुवात त्यांची करायची आहे.
हं, हं, हं. बरोबर.
त्या हिशोबाने ते बरोबर बोलवून घेतात. तुमच्याकडनं काही तर तुमचे कर्म असतात, ते कर्म ते बरोबर ते झाडामार्फत ते सगळे काढून टाकतात बाहेर आणि नवीन सुरुवात चालू होते चालू त्यांची.
हं, हं. हं.
आता तुम्हाला समजेल आता ह्या वर्षात काय काय भयानक भयानक चांगल्या गोष्टी होतील त्यावेळेस तुम्ही
मी तर पण माझ्यासोबत वाईटही झालं ना, वाईटही झालं तर मी म्हणतो की
भयानक, भयानक चांगलं. <laughs>
नक्की.
वाईटही झालं तर मी हे नाही करत की बाबा नाही नाही तुम्ही मला सोबत वाईट केलेली आहे तर नक्की काही ना काही तुमचा याच्यात हेतू असणार.
नाही नाही वाईट हे बघा, वाईट जे होतंय ना ते चांगल्यासाठीच होतंय आणि चांगलं होण्यासाठी होतंय.
हां.
हं.
आणि समजा एक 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 वेळ आहे आणि तुमचं काहीतरी वाईट होणार आहे. त्या वाईट वेळेत जर तुम्ही समजा ते वाईट वेळ टाळण्याचा प्रयत्न केलात किंवा त्यापासून पळण्याचा प्रयत्न केलात, याचा अर्थ असा असतो की थोडक्यात एक खोटं बोलण्यासाठी हजार खोटं कशी बोलतो, तसे असंख्य परत ते दरवाजे बंद होतात सगळे जे आपले स्वामींनी उघडलेले असतात.
बरोबर. हं.
आणि मला ना म्हणजे असं खूप वेळा झालं, असं मोठं माझ्यासमोर संकट येते, म्हणजे ज्यांना आपल्याला असं आशा असते की ही मला मदत करणार, ते त्या वेळेला पळून गेलेले आहे किंवा म्हणजे फोन न उचलणे.
असं. हम्म.
परंतु असा एखादा व्यक्ती समोरून येतो की त्याला आपण ओळखत नाही, काहीच नाही, त्याची आपण ओळख नाही, पण तो मदत करून जातो. तर मग आपण तेव्हा मी त्या पिरियडमध्ये अशी नावं घेत होती की बाबा स्वामी आहेत, स्वामी आहेत, तर लोक मला म्हणत होते तू फेक स्वामी भक्त आहे.
हा.
आता ते बंद केलं, पण मी आता पण म्हणते की मी तेव्हा पण स्वामींना पूजत होती, आज पण पूजते. मी अजूनही सांगते की स्वामीमुळेच मी इथं आहे. मी लास्टपर्यंत हेच बोलणार की मी स्वामीमुळेच आहे इथं.
सगळे बघा, तुम्ही आहे, मी आहे, माझा भाऊ आहे किंवा माझी बायको आहे.
कारण माझी हां. मी हिला सकाळी पण सांगितलं जेवताना, म्हटलं नाश्ता करताना, म्हटलं माझ्या आयुष्यातला अनुभव तुला आता सांगत आहे, हे जर कोणाला सांगितलं ना मला समोरचा म्हणे तू पागल आहेस.
नाही वेडं म्हणतील म्हटलं, ॲक्चुअली वेडं म्हणतील.
नाही, हसतात हसतात.
हां.
हे बघा, जिथं प्रामाणिक भक्ती असते ना, जो प्रामाणिक भक्ती असते तो पण असतो.
मला बोलतच होते ना फेक स्वामी भक्त आहे, फेक स्वामी भक्त आहे. म्हटलं हो फेक आहे, मला माहिती आहे ना.
हे बघा, आपल्याला कोणाला सांगायची गरज नाही की तू खरा स्वामी भक्त खोटा स्वामी भक्त.
हां.
हं.
त्यांच्या तिथं हजेरी लागते बस.
बरोबर.
आणि जो दुसऱ्याला नावं ठेवतो तो खोटा स्वामी भक्त असतो. त्यामुळे बघा, कोणाच्या भक्तीवर बोट उचलण्याचा अधिकार देवाला पण नाही.
बरोबर.
नाही.
त्यामुळे स्वामी समर्थ महाराज जे आहेत ना म्हणतात, आणि स्वामी समर्थांना असेच भक्त पाहिजेत जे खऱ्याने वागतात, जे तोंडावर बोलतात. नाहीतर इकडं काहीतरी बोलायचं आणि परत नंतर इकडं गोड बोलायचं, अजिबात नाही. मग स्वामी तुम्हाला पाच लोकांना आत घेतलेच नसते जर तुम्ही खोटे असले असते तर, राईट ना?
नाही. तेच ना.
ते नाही, पण मला विशेष कशाचं वाटलं?
काही दिवसापूर्वी लोक मला स्वामी भक्त नाही, फेक स्वामी भक्त, खोटी स्वामी भक्त असे बोलत होते. परंतु मी तेव्हा पण सांगत होते की मला खरंच स्वामींचे खूप छान छान अनुभव आलेले आहेत आणि म्हणून मी वेडी आहे स्वामी भक्ती करायला. परंतु आता मी माझी स्वामी भक्ती कुठल्याच व्हिडिओमध्ये दाखवत नाही, तर ती मी माझ्या मनात आणि माझ्या घरात करते.
मुलगी.
चला तर आज अनपेक्षितपणे दादाची आणि अंजलीबाईची भेट झालेली आहे आणि भेटून खरंच खूप आनंद वाटला. असं वाटत होतं की स्वामींसोबत बोलत आहे मी आज.
<laughs> नाही हो, नाही, आनंद वाटला.
मी तर म्हणजे गप्पच होते.
नाही, छान वाटलं, खरंच खूप छान वाटलं
हां,
हा,
भेटून.
thank
खूप छान, म्हणजे खूप छान, म्हणजे मार्गदर्शनही करतात आणि खूप समजून सांगतात.
नक्कीच, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. चला
चला येऊ, आले पुण्यात.
हो, चालतंय, सावकाश जावा.
चला. हे बघ, हे काय काय खात आहे. हे आम्ही आता मस्त आईस्क्रीम फालुदा, काय म्हणतात याला? काय म्हणतात? चांगलं लागतं. हा, तेच ते माहित नाही काय ला म्हणतात, चांगलं लागते. चला निघालेला आता सोलापूरवरून फालुदा. चला फ्रेंड्स, तर आता आम्ही जेवण करायला थांबलेलो आहोत फलटणमध्ये, सातारा फलटण. बघा सांगितलेली आहे जेवणात व्हेज थाली आहे ना बा.
आम्ही हे खातो हे.
लय प्रवास प्रवासात आता कंटाळलेलो आहो आम्ही.
मी तर हे खाणार आहो मम्मा.
काल आम्हाला अक्कलकोटला जाण्याची ओढ होती, आज घरी जाण्याची ओढ आहे.
मम्मा, मी हे खाणार आहो. मम्मा, मी हे खाणार आहो.
हां. आणि दादांना भेटून खरंच खूप छान वाटलं. आणि तिथून आम्ही प्रवास करत करत आलेलो आहोत सातारा फलटण इथे. आता आम्ही मस्तपैकी व्हेज थाली घेतली सगळ्यांनी आणि जेवण केलं. आणि जेवण केल्यानंतर आम्ही निघालेलो आहोत डायरेक्ट पुण्यासाठी. आणि रात्री बारा वाजता आम्ही पुण्यात दाखल झालेलो होतो आणि प्रगतीला आम्ही तिच्या म्हणजे रस्त्यात सोडून दिलेलं होतं आणि त्यानंतर आलो आम्ही घरी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.